सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ काढायचा उद्देश हाच की आत्ता तुम्ही दिसत असेल तुम्हाला बारामतीमध्ये जबरदस्त अशा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि ही स्पर्धा तुम्हाला सांगतो मी, जे बारामतीमधील रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशनपासून एम I D सीमधील जी फेरोर कंपनी आहे चॉकलेट, त्या फेरोर कंपनीपर्यंत त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि रस्त्यानं तुम्हाला दिसत असतील मॅरेथॉनचे जे स्पर्धक आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला दे मिळतात. आता तुम्ही बघा, त्याच्यामध्ये हा जो रस्ता आहे हा एक रस्त्याची एक बाजू वाहनांसाठी चालू ठेवलेली आहे आणि दुसरी बाजू जी आहे ती मॅरेथॉनचे जे स्पर्धक आहेत त्यासाठी आहेत. रस्त्यात जागोजाग चांगल्या पद्धतीच्या कमानी उभारण्यात आलेल्या आहेत. आणि मी आणि माझे मित्र सकाळ सकाळ गाडी चालवत होतो त्यावेळेस आम्हाला हे आढळून आलेलं आहे. आत्ता आम्ही जवळजवळ भारत फोर्ज या कंपनीच्या जवळ आणि वाटेत जाताना आम्हाला आमचे काही दोस्त दिसले, आम्हाला बाय बाय करून पुढे निघून गेले, कारण मी व्हिडिओ शूट करत होतो त्यामुळे ते मी गाडी सावकाश चालवत होतो. आता या ठिकाणाहून तुम्हाला दिसत असेल की स्पर्धक त्यांना उत्तेजन मिळावं, त्यांना त्यांच्या अंगामध्ये स्फूर्ती निर्माण व्हावी यासाठी वाटात जागोजाग डी जे लावण्यात आलेले आहेत. डी जेची गाणी इथं लावलेली आहेत. त्याचप्रमाणे जर एखाद्या स्पर्धकाला, एखाद्या रनरला जर वाटेमध्ये काही चक्कर वगैरे आले असेल, कुठं काय त्रास होत असेल तर जागोजाग ॲम्ब्युलन्सच्या सोयीसुद्धा केलेल्या आहेत. जागोजाग पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बिसलेरी असेल, थम्सअप, कोका कोला ह्या सगळ्या गोष्टींची, तसंच त्यांना एनर्जी ड्रिंक, फळे, संत्री ह्या सगळ्या गोष्टींची तिथं पूर्तता केलेली आहे, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवू नये. आता आपण चाललो आहे, स्पीडनं चाललो आहे. स्पर्धक हे जवळजवळ त्या स्पर्धकांना पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, बावीस किलोमीटर आणि चाळीस ते बेचाळीस किलोमीटर असे टप्पे पाडलेले आहेत. काही स्पर्धक पाच किलोमीटरसाठी धावत आहेत, त्यांना निम्म्या वाटामधूनच त्यांना माघारी पाठवलं जातं आहे. जे स्पर्धक आहेत त्यांना, जे दहा किलोमीटर आहेत त्यांना थोडंसं पुढं आणखीन पाच किलोमीटर पुढं आणलं जातं आहे. तर अशा पद्धतीचा हा ट्रॅक बनवलेला आहे आणि आम्ही अशा रीतीनं आत्ता जवळजवळ जिथपर्यंत ते फेरोर कंपनीचं गेट आहे त्या गेटपर्यंत शेवटचा ट्रॅक पूर्ण केला आहे. आता तिथपर्यंत आलो आहे आणि तुम्ही तुम्हाला दिसत असेल फेरो कंपनीनं समोरच बघा, फेरोर कंपनीच्या गेटसमोरच या ज्या मुली आहेत त्या येणाऱ्या प्रत्येक रनर्सला पाण्याची बॉटल, थम्सअप तुम्हाला समोर दिसत असेल. इथं बाजूला संत्रे आहेत, संत्र्यासुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून एनर्जी निर्माण व्हावी, त्यांना नवचैतन्य निर्माण व्हावे. कारण एवढा रनर्स चाळीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करायचा, चाळीस चाळीस किलोमीटर पळायचं, हे काही एवढं सहजासहजी सोपं नाही आहे. त्याला खूप मोठी मेहनत घ्यावी लागते आणि या मेहनतीच्या जोरावरतीच ते रनर्स धावत असतात. त्यात एवढं पळून पळून जर पाण्याचा आपला शहरातील पाणी जर संपलं तर आपल्याला चक्कर येऊ शकते. त्याच्यामुळं हे वाटात खूप चांगल्या प्रमाणामध्ये नियोजन केलेलं आहे. नियोजन ज्यांनी केलं आहे त्यांचं खरंच आभार मानलं पाहिजे. आणि हे तुम्हाला नियोजन दिसत असेल, आता हे फेरवर कंपनीच्या समोर आहे, चॉकलेट कंपनीच्या समोर केलेलं आहे बारामतीमध्ये. तर तुम्ही बघा, याला वयाचं बंधन नाही, कुठल्याही वयाची माणसं ह्याच्यामध्ये धावत आहेत, सर्व प्रकारची माणसं ह्याच्यामध्ये धावत आहेत. रनर्स आहेत, स्पर्धकात त्यांनी भाग घेतलेला आहेत. लेडीज असतील, जेंट्स असतील, मुले असतील, असे बरेच जण याच्यामध्ये धावायचा प्रयत्न करत आहेत. खूप चांगला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे याचा फायदा म्हणजे सगळ्यात जास्त काही लोकांनी, काही जे स्पर्धक आहेत त्यांनी फक्त स्पर्धा म्हणून काहींनी भाग घेतलेला आहे. काही स्पर्धकांनी आपल्या शरीराचा एक व्यायाम व्हावा, शरीर चांगलं सुदृढ राहावं, निरोगी राहावं ह्यासाठी पळण्यासाठी काही स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. आणि मी स्पर्धकांना काय भेटलो, त्या स्पर्धकांनीसुद्धा मला सांगितलं की आम्ही नंबर येवो न येवो पण स्पर्धेमध्ये राहणं, टिकून राहणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतो आहे. आणि त्याचबरोबर कुठल्या ना कुठल्या नादानं आपण रनिंगची प्रॅक्टिस करतो आहे, पळायची प्रॅक्टिस करतो आहे. तर प्रत्येकाने भाग घ्यावा असं सगळ्यांनाच वाटतं, परंतु रनिंग एवढं करणं सोपं नाही. जरी आपण शंभर मीटर जरी चालायचं म्हणलं आणि फास्ट किंवा पळायचं म्हणलं तरीसुद्धा आपण खूप थकवा जाणवतो आहे. हे बघा किती म्हणजे फिटमध्ये राहावं लागतं यांना. पाठीमागं बॅग, बॅगमध्ये छोटंसं त्यांनी पाण्याची बॉटल वगैरे ठेवली असेल, काही एनर्जी ड्रिंक थोडंसं ठेवलं असेल. ह्या आजोबांचं वय बघा <clears throat> किती वय आहे, पण धावण्याची उमेद बघा किती मस्त. या वयातसुद्धा त्यांनी एवढं अंतर पार पडलं आहे. एवढं सोपं नाही आहे. रेल्वेचं जे स्टेशन आहे त्या स्टेशनपासून इथपर्यंतचं अंतर नाही नाही म्हणलं तरी चौदा किलोमीटर ते तेरा किलोमीटरच्या आसपास असेल. एवढं अंतर त्या आजोबांनी इकडं पार पाडलं आहे. तर खूप त्यांना खरं तर मनापासून शुभेच्छा द्याव्या अशा वाटतात. आता इथं बघा, ही लेडीज लेडीजसुद्धा किती धावते. इथपर्यंतचं अंतर सोपं नाही. आता यांचे किती राऊंड आहेत आपल्याला माहीत नाही आहे. यांचं बेचाळीस किलोमीटर आहे की हे दहा किलोमीटर आहेत, पण तो शक्यतो यांचं सहजासहजी नाही नाही तर वीस ते बावीस किलोमीटरचं अंतर यांचं सहज असू शकेल जाणं आणि येणं. त्यांनी त्याची निवड केलेली असेल. खूप छान बघता क्षणी छान वाटले. आणि असं स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा. आता आम्ही जरी म्हणत असलो तरी आम्ही स्पर्धेमध्ये आतापर्यंत कधी भाग घेतला नाही, पण यांचं बघून मनामध्ये कमीत कमी उत्साह तरी निर्माण होतो आहे की आपण खरंच या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे. आत्ता जर कधी इथून पुढे वेळ आलीच तर योगायोगाने आम्ही ती त्याच्यामध्ये भाग घ्यायचा प्रयत्न करू. एकमेकांना उत्साह निर्माण होईल अशा पद्धतीचं चालतायत, बोलतायत आणि प्रोत्साहन देतात. आता ह्यांनी हे बघा, आणि सकाळ सकाळ ही पहाटेची जी बॅच आहे ते बघा, ते पळतायत, कसे पळतात बघा, समोर बघा, ते इकडं तोंड केले कॅमेऱ्याकडे माझ्याकडे आणि ते दावायचा प्रयत्न करतायत. पाठीमागच्यांना या या असं ते दाखवतायत. चला, परत एकदा आपण पुढे आणखी व्हिडिओ कॅमेरा पुढं केला आहे आणि शूट करायचा प्रयत्न करतो आहे. स्पर्धकांची संख्या ही लाँग रूटचा जो आहे, ज्यांची चाळीस किलोमीटरचा ट्रॅक आहे, ते पहाटे साडेतीन वाजल्यापासून जवळजवळ ते त्यांचं चालू झालेलं आहे साडेतीन वाजल्यापासून, आणि तासा तासाच्या गॅपने सोडलेले आहेत त्यांना. ज्यांचं चाळीस किलोमीटर आहे त्यांना लवकर सोडले आणि ज्यांचं कमी किलोमीटर आहे, बावीस किलोमीटर वाढल्याला थोडं उशिरा सोडले, दहा किलोमीटर वाढल्याला थोडं उशिरा सोडले, म्हणजे असे टप्पे टप्पे पाडून त्यांना सोडलेलं आहे. पण खरंच कौतुकास्पद आहे, कारण एवढं मोठं नियोजन करणं काही सोपं नाही. प्रत्येकांना कोण आजारी पडलं, कोण काय झालं, हे सर्व जबाबदारी राहते. त्यामुळे त्यांनी ॲम्ब्युलन्सच्या सोयी सुविधा सगळं जागेवर केलेलं आहे. बारामतीच्या रेल्वेच्या स्टेशनपासून ते फेरोरो कंपनीच्या गेटपर्यंत जे शेवटचा एंड आहे, जिथं संपते स्पर्धा, तिथून तिथपर्यंत सगळ्या वाटेत ॲम्ब्युलन्स आहेत, सगळं आहे, सगळ्या सुविधा त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. खूप आता जवळजवळ त्यांनी टायमिंग दिलेलं आहे आठ ते नऊ वाजेपर्यंत हे संपू शकेल असं वाटतं आहे, असं त्यांचं टायमिंग आहे. परंतु किती वाजतील अंदाज सांगता येत नाही आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर बाबा बाय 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 बाय, चला चला ओके. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.